कर्जत तालुक्यातील किरवली ग्रामपंचायत विरोधात वांजळे गावचे ठाकरे कुटुंब गेली 3 दिवसांपासून उपोषणाला बसले. गावात एका अंतर्गत रस्त्याच्या कामातील उरलेला सिमेंट मटेरियल ह्या या ठाकरे कुटुंबाच्या जागेत टाकल्याने तेथील 2 घरांना रस्ता बनवून दिल्याचा आरोप ठाकरे कुटुंबाने ग्रामपंचायतवर केला आहे. आमच्यावर ग्रामपंचायत अन्याय करत असून आमच्या वहिवाटीच्या जागेत ग्रामपंचायतीने जाणून बुजून अतिक्रमण केल्याचा देखील दावा कमलेश बळीराम ठाकरे आणि त्यांच्या कुटुंबाने केला आहे. यावरून या कुटुंबाने अलिबाग येथील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू ठेवलंय.
इथे आम्ही कालपासून उपोषणाला बसलो. या उपोषणाचा आजचा आमचा दुसरा दिवस आहे. यापूर्वी अगोदर आम्ही वेळोवेळी भरपूर वेळा उपोषण केलं, पण आमच्या मागणीची काही पूर्तता झालेली नाही आहे अजून. आणि जो काही दलित वस्तीचा जो रस्ता आमच्या जागेमध्ये टाकलेला आहे, खरेदी खत गावठाण जागेमध्ये, त्या रस्त्यावरनं ग्रामपंचायत ह्यांचा कुठल्याही प्रकारचा त्या रस्त्याशी संबंध नसताना, कुठलाही त्यांना अधिकार नसताना वेळोवेळी आम्हाला त्या रस्ते संदर्भात नोटीस काढून वेळोवेळी त्रास देत असतात. आणि त्यामुळेच तो रस्ता अनधिकृत असल्या कारणाने समोरचे शेजारी जीवे ठार मारण्याची धमकी त्या रस्त्यावरून आम्हाला देत असतात आणि त्यामुळे आमच्यावर ही वेळ आलेली आहे आज उपोषणाला बसण्याची. तसेच वेळोवेळी उपोषण करून आम्ही जवळजवळ 2019-20 पासनं जो काही आमचा वहिवाटीचा कब्जा केलेला होता तो तेव्हापासून आजपर्यंत एवढे अधिकारी झाले, पण कोणत्याही ग्रामसेवकांनी तोच आमचा वहिवाटीचा कब्जा नेलेला नाही किंवा कधी हात लावलेला नाही. फक्त वेळोवेळी नोटीस काढून त्रास द्यायचे, त्या नोटीसला आम्ही उत्तर दिले की ते शांत बसायचे. परंतु 5/11/24 रोजी ग्रामसेवक सुरेखा भोंगाडे यांनी आम्हाला नोटीस काढली, तो तुम्ही त्या रस्त्यावर अतिक्रमण केले आहे म्हणून. परंतु त्या नोटीसला आम्ही उत्तर देऊन सुद्धा ग्रामसेवक अधिकारी यांनी 5/11ला आमचा जो काही वहिवाटीचा कब्जा भरून नेलेला आहे, त्या संदर्भात आमची मागणी एकच आहे की जो आमचा नेला आहे तो जसंच्या तसं आमचं जैशी ती परिस्थिती करून द्यावी व या दोन्ही अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे, ग्रामसेवक अधिकारी व BDO यांना, तसेच 2 कर्मचारी. या आमच्या मागणीची हा त्या संदर्भात आम्ही इथे बसलेलो आहोत. 2 दिवस झाले, आजचा दुसरा दिवस.
कर्जत लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, रायगड.